शेतीला पूरक उत्पन्न मिळावं आणि शेतमालाची थेट विक्री करता यावी या उद्देशानं डहाणू येथील कृतिशील शेतकरी तथा उद्योजक प्रभाकर सावे यांनी तिथल्या आदिवासी पाड्यावर निवासी कृषी पर्यटन प्रकल्प साकारलाय. या कृषी पर्यटन प्रकल्पा ठिकाणी आलेल्या पर्यटकांना आपल्या वास्तव्यात निसर्ग वाचन, सेंद्रिय शेती, वनस्पतीमधील जैवविविधता, ग्रामीण हस्तकला यांचा अनुभव घेता येतो. या ठिकाणी नर्सरी देखील साकारली आहे. या नर्सरीमध्ये विविध प्रकारची रोपं पाहायला मिळतात. तसंच गोड्या पाण्यातली मत्स्यशेती, नारळाच्या झाडांची लागवडसुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. प्रभाकर सावे हे ग्रामीण रोजगार वाढावा तसंच कृषी पर्यटनाची संकल्पना शेतकऱ्यांच्या मनात रुजावी म्हणून कोकण भूमी प्रतिष्ठानच्या सोबत गेली अनेक वर्ष काम करतायत. सावे यांच्या या प्रकल्पाचं यश पाहून परिसरातल्या अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतावर पर्यटन प्रकल्प सुरू केले आहेत. प्रभाकर सावे यांच्या कृषी पर्यटन प्रकल्पातून स्थानिकांना प्रत्यक्ष तर अनेकांना अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध झालाय. कृषी ग्रामीण पर्यटनातून फक्त ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम होत नाही तर ग्रामीण जीवनाला प्रतिष्ठा देखील प्राप्त होते असं प्रभाकर सावे आवर्जून सांगतात.
नमस्कार, मी प्रभाकर सावे. माझा डहाणू येथे एका आदिवासी पाड्यावर, खेडपाड्यावर शेती आहे, फार्म आहे माझा आणि गेली 55 वर्ष मी शेती करतो आहे. तसा एक पहिला जोडधंदा माझा व्यासंगातून मला मिळाला, माझा आणि माझ्या पत्नीच्या व्यासंगातून, तो म्हणजे रोपवाटिका उद्योग किंवा नर्सरी उद्योग. कारण हौस म्हणून आम्ही अनेक प्रकारची झाडं इथे लावत गेलो आणि त्याच्यानंतर काही आप्तमंडळी, मित्रमंडळी यायची, त्यांना ती झाडं नवीन बघायची, तेवढं आम्हाला याचं रोप मिळेल का, मग आम्ही त्याचे कलम बांधण्याचा प्रयत्न केला आणि तो खूप यशस्वी झाला. तेव्हा सुरुवातीला ती फक्त एक हौशी माणसाची रोपवाटिका अशी होती आणि जास्त ऑर्नामेंटल प्लांट्स त्याच्यामध्ये आम्ही विकायचो. पण हे करत असताना मी बऱ्याच प्रकारची फळझाडांची कलमं करत गेलो. चिकू हे तर अर्थातच इथली ओळख आहे, त्यामुळे चिकूची कलमं तयार करत गेलो आणि नकळत त्यातनं एक चांगली रोपवाटिका तयार झाली आणि तुम्हाला चांगला एक शेतीला जोडधंदा मिळाला. त्यानंतर दुसरं माझ्या लक्षात आलं की जो शेतमाल आपण करतोय तो शेतमाल जर असाच पेरिशेबल असल्यामुळे मार्केटमध्ये असेल त्या भावाने विकायचं झालं तर त्यातही मला काही पैसे मिळणार नाही आहेत, माझं अपेक्षित उत्पन्न त्याच्यात मिळणार नाही आहे. आणि माझ्या पत्नीला स्वतःला प्रक्रिया उद्योगाची खूप, प्रक्रियेची खूप आवड होती. तिने चिक्कूवर त्याच्यावर काम करायला सुरुवात केली आणि त्यानंतर आम्ही हा एक जोडधंदा त्यातनं व्यवस्थित CFTRIकडून आम्ही त्याच्यातनं ट्रेनिंग घेतलं फळ प्रक्रियेचं आणि एक छोटासा फळ प्रक्रिया उद्योग असा त्याची जोड आपण ह्या शेतीला दिली. जे विशेषतः शहरातली मंडळी जे ताणतणावाखाली आहेत किंवा ज्याचं रोजचं जे रुटीन आहे त्यातनं त्यांना थोडंसं विरंगुळा हवा आहे, ती शोधणारी अशी मंडळांना हे शेतावरचं वातावरण, तिथली संस्कृती आणि हे सर्व अनुभवाचं आहे थोड्या वेळासाठी, थोडा ब्रेक म्हणून, तर ती मंडळी मग माझं एक टार्गेट ठरलं आणि त्यांच्यासाठी म्हणून मी जरा शहरी मंडळींचं जे रोजचं जीवन आहे त्याच्याप्रमाणे त्यांना हायजीनचं विशेषतः आत्मविश्वास वाटेल अशा प्रकारची ते स्वच्छतागृह असतील अशा प्रकारचे रूम तयार केल्या आणि ती मंडळी येऊन राहायला लागली आणि त्यांना दोन्ही गोष्टी द्यायचं, म्हणजे त्यांना अपेक्षित असलेला जरा आराम आणि कम्फर्ट आणि त्याच्याबरोबर जे वाडीतलं फिरणं, निसर्गाची जवळीत, हे गायडेड टूर असते आमची आणि तीही ट्रॅक्टरमध्ये बसून आपण फिरायला जातो, त्याच्यामध्ये त्यांना नेतो आणि अशा प्रकारे केलेलं असतं. आता माझ्याकडे वेगवेगळ्या जातीचे बांबू आहेत, वेगवेगळ्या स्थानिक जातीची झाडं आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता मला स्वतःला आवड असल्यामुळे अनेक औषधी वनस्पती ज्या सहज तण म्हणून आपण ओळखल्या जातात त्यातनं मी काही जोपासले आहेत, काही औषधी वनस्पती खास आणून लावल्या आहेत, तसं 30 पेक्षाही अधिक वनस्पती औषधी वनस्पती आहेत. जे यादवराव आपण ज्यांच्या चळवळीचा कोकणभूमी प्रतिष्ठानचा 25वा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण येथे जमलेला आहात. त्याच्यावर प्रेम करणारे कोकणातली सर्व मंडळी, त्यांच्या चळवळीचं महत्त्व असलेली सर्व माहिती असलेलं जाणून घेणारी किंवा जाणून असलेली सर्व मंडळी आहेत. तर ह्या संजयजीमुळे, संजयजींची माझी ओळख निव्वळ मला ह्या ग्रामीण पर्यटनाचा जो उपक्रम माझ्या शेतावर मी राबवतो त्याच्यामुळे झाली आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी ह्या कोकणाच्या चळवळीत ओढला गेलो आणि गेली मला वाटतं 18-20 वर्ष मी त्यांच्या जो काय जी चळवळ चाललेली आहे त्याचा मी साक्षीदार आहे आणि खूप कौतुक करण्यासारखं आहे. मला ती जी तळमळ आहे त्यांची, ती तळमळ झोकून देणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे झोकून देणं किंवा ही तळमळ ह्याच्यामागे चिक्कार अभ्यास आहे.
गेल्या 25 अधिक वर्ष, मला वाटतं त्यांनी 25 वर्षापूर्वी हे सुरुवात केली, पण त्याच्या आधी 10 वर्ष त्यांचा अभ्यास त्याच्यावर जो होता आणि त्या अभ्यासावर ही आधारित चळवळ आहे. आणि कोकणाचं माझं आणि त्यांचं एकत्र म्हणजे आमचे वेवलेंथ जुळण्याचं कारण एकच आहे की कोकणाचं कोकण पण टिकून कोकणाचा विकास व्हावा, ह्या दोघांचं जो आमचं एकमत ज्या विषयावर होतं आणि त्याच्यामुळे मला वाटतं मी अजूनही त्यांच्याबरोबर आहे. मी संजयजींना त्यांचा हा 16 तारीख 16 जुलै हा त्यांचा वाढदिवस पण आहे. मी संजयजींना खूप खूप शुभेच्छा देतो प्रदीर्घ निरोगी आयुरारोग्यासाठी आणि त्यांच्याकडून असे कोकणाचं हे स्वप्न जे त्यांनी पाहिलेलं आहे ते चांगल्या प्रकारे आणि लवकरात लवकर पुरवावं आणि त्याची महत्त्व सर्व आपण कोकणवासियांना आणि आपल्या नेते मंडळींना पटावं अशा मी प्रकारच्या शुभेच्छा त्यांना देतो. धन्यवाद.
सर, कोकण टुरिझम क्लब जो आपण सुरू केलेला आहे, या क्लबचे नेमकी ध्येय धोरणं काय, नेमकी उद्देश काय, काय सांगाल?
कोकणामध्ये लाखो रोजगार निर्माण करायचे असतील तर सर्वात महत्त्वाचा विषय भविष्यातला आहे पर्यटन. जसं हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये 1 ते 10 अमिताभ बच्चन आणि मग 11 पासून बाकीच्यांचे नंबर सुरू होतात. कोकणाच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये 1 ते 10 पर्यटन आणि मग बाकीचे विषय, इतकं पर्यटनाला महत्त्व आहे. आणि म्हणून ही इकॉनॉमी आज अगदी रॉ आहे, आज अगदी चुकीच्या पद्धतीने कामं चालली आहेत. पण पुढच्या काळामध्ये टुरिझम हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं आणि कोकणातलं पर्यटन हे केवळ राहणे, जेवणे, निसर्ग, समुद्र, सह्याद्री, धबधबे असं नाही आहे. हे सगळे कॅलिफोर्नियामध्ये आहे, ते कोकणात आहे. पण कोकणात अजून काही गोष्टी आहेत ज्या त्या पर्यटनाच्या कोर व्हॅल्यूज असायला पाहिजेत. या देशाला ज्यांनी स्वराज्य मिळवून दिलं ते छत्रपती शिवरायांचा संपूर्ण इतिहास हा कोकणातल्या दऱ्याखोऱ्यांमध्ये झालेला आहे. कोकणाला परशुराम भूमी आहे, म्हणजे 10,000 वर्षाचा ज्ञात इतिहास आहे. कोकणातल्या गावागावांमध्ये या लोककला, ही संस्कृती, ही समृद्ध जगण्याची पद्धत कोकणातली मंदिरं, कोकणातल्या पुरातन वास्तू. त्यामुळे आपल्याला आधुनिक पर्यटन हवं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला शाश्वत पर्यटन, सांस्कृतिक पर्यटन, ग्रामीण पर्यटन, cultural tourism, folk tourism, nature tourism, bird watching, adventure tourism, ऐतिहासिक पर्यटन, प्रेरणादायी पर्यटन असे असंख्य पर्यटनाचे प्रकार आपल्याला विकसित करता येतील. त्यामुळे एका बाजूने आपल्याला चांगली हॉटेल्स, चांगले रिसॉर्ट, 5 स्टार्स, 4 स्टार्स, त्याच्याबरोबर चांगले होमस्टे, चांगले ॲग्रो टुरिझमचे सेंटर्स किंवा चांगले विलेज टुरिझमचे सेंटर्स, अशा अनेक इन्फ्रास्ट्रक्चर करायचे आहेत. आणि दुसऱ्या बाजूने कोकणाची संस्कृती, कोकणातला निसर्ग, कोकणातला सह्याद्री, कोकणातलं समृद्ध मरीन लाईफ हे सगळं जगासमोर शोकेस करणारं वेगवेगळ्या थीम पार्क्स करायच्या आणि असे लाखो उद्योग आपल्याला पर्यटनातून कोकणात निर्माण करायचे आहेत. माझा असा विश्वास आहे की 1 लाख कोटीची इकॉनॉमी फक्त पर्यटन, फुकेतसारखं अर्ध्या मालवण एवढं फुकेत याची 25,000 कोटीची इकॉनॉमी आहे. गुगलवर जाऊन चेक करा. जर फक्त मालवण तालुक्याची किती होऊ शकते कल्पना करा. मग वेंगुर्ला तितकंच सुंदर आहे, देवगड तेवढंच सुंदर आहे, दापोली, गुहागर, श्रीवर्धन, अलिबाग, डहाणू, केळवा माहीम, एक एक कोकणातला तालुका, एक एक गाव आणि हे सगळं व्हिजन घेऊन हा क्लब काम करणार आहे. यात हजारो उद्योजक निर्माण करणे, या उद्योजकांची सांगड घालणे, या उद्योजकांच्या मार्केटिंगसाठी ओयो वगैरे छोटे ब्रँड्स आहेत, पण कोकणचे ग्लोबल कोकणचा टुरिझमचा एक मोठा आंतरराष्ट्रीय ब्रँड विकसित करणं, या सगळ्या पर्यटनवाल्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं नॉलेज मिळण्यासाठी त्यांची प्रशिक्षणाची व्यवस्था, त्यांचं एक्सपोजर, त्यांना जगभर फिरवून आणणं, या सगळ्या विषयांवरती काम आपला कोकणचा टुरिझम क्लब करणार आहे.